सांगणं माझं काम आहे. बघा, एका शेतकरी राजाच्या कोथिंबीरीचे बारा तेरा लाख रुपये झाले. किती? बारा तेरा लाख रुपये झाले. त्यांच्या कोथिंबीरी माग कॅमेरेवाले काय, सोशल मीडिया काय, सगळे सगळे लागले. कशा माग? त्या कोथिंबीरी माग. आणि बातम्या सगळीकडे पसरल्या. परंतु बघा, एक वाक्य लक्षात घ्या, माझा शेतकरी राजा कालही राजा होता, आजही तोच राजा आहे आणि उद्या सुद्धा तोच राजा असणार. काय? शेतकरी राजा कालही तोच राजा होता, आजही तोच राजा आहे आणि उद्या सुद्धा तोच राजा असणार. आणि त्या शेतकरी राजाच्या कोथिंबीरीचे बारा तेरा लाख रुपये झाले तर सगळ्यांच्या भुवया उंचावल्या गेल्या. कॅमेरे काय, सोशल मीडिया काय, त्यांच्या कोथिंबीरी मागे लागले. परंतु ज्यावेळेस माझ्या शेतकरी राजाच्या खिशामध्ये दहा रुपये सुद्धा नसतात, बाराशे रुपये सुद्धा नसतात ना, त्यावेळेस हे सोशल मीडियावाले, कॅमेरेवाले कुठे जातात तो माहिती नाही. त्यावेळेस नाही. बघा, बापाला आवाज द्या, मुलगी स्टँडवरती उभी आहे, शेतकरी राजाला तुम्ही आवाज द्या, सांगा, काही सांगा, ते येतं. आपलं पिकतं या ठिकाणी आपण काम करतो शेतात रोज, म्हणूनच बाकीच्यांना खायला भेटतं, बरोबर की नाही? नाहीतर आपण पिकवलं नसतं तर बाकीचे सुद्धा उपाशी राहिले असते. आणि तुम्ही बापाला आवाज द्या, मुलगी स्टँडवरती उभी आहे, बाप लगेच तातडीने मुलीला घ्यायला येतो, कारण माझी मुलगी दोन दिवसासाठी, आठ दिवसासाठी राहायला येणार आहे, आणि लगेच बाप आपल्याला घ्यायला येतो. पण बघा, बाप काय असतो तुम्हाला सांगून जाईल. बाप काय असतो? अरे बघा, एका ज्वारीचा दाणा पेरला तर भलं मोठं कणीस देतो, हा बाप असतो. बापाचं अंतकरण बघा, नारळ बघा, नारळ, नारळामध्ये फोडलं तर अमृतासारखं पाणी निघतं. आपण पाणी पितो नारळातलं, परंतु फोडायच्या अगोदर किती कठीण जातं, फुटता फुटत नाही. त्याचप्रमाणे बापाचा स्वभाव आहे. बाहेरून जर बघितलं तर अगदी कडक स्वभावाचा तो बाप आहे, परंतु आतमध्ये त्याच्या अंतकरणामध्ये नारळासारखं अमृतासारखं कोल कोमल मुलायम पाणी आहे दादा, असं आहे बाप. बघा, शाळेमध्ये सर सांगतात की निबंध लिहून आणा, त्यावेळेस सर्वजण माझी आईच निबंध लिहितात, परंतु माझा बाबा कोणी निबंध लिहित नाही. आई सांगते हे करू नको, ते करू नको, नाही तर बाबाला सांगेल. बाबा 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 एवढा आमच्या मनामध्ये बसला की बाबा आल्याबरोबर आम्ही लगेच सगळे शांत होऊन जातो. परंतु बाबा बघा, बाप आपल्या जीवनामध्ये तीन वेळेस रडतो. कोण म्हणतं बाप रडत नाही, परंतु पुरुष जर रडला तर सगळेजण म्हणतात काय बायासारखं मुळू मुळू रडतो, बांगड्या भर हातात. काय म्हणतात? बांगड्या भर हातात. म्हणून पुरुष वर्ग रडतात पण कधी दाखवत नाही. पुरुष एवढा रडतो जीवनामध्ये तीन वेळेस मुलीच्या जीवनामध्ये तीन वेळेस रडतो. पहिल्यांदा रडतो म्हणजे ज्यावेळेस त्याच्या एकुलत्या एका मुलीचं लग्न ठरतं ना दादा, त्यावेळेस तो बाप रडतो. दुसऱ्यांदा रडतो म्हणजे ज्यावेळेस ती मुलगी आपली माहेराची वाट सोडून ज्यावेळेस सासरला जाते ना दादा, त्यावेळेस तो बाप रडतो. तिसऱ्यांदा रडतो म्हणजे तीच मुलगी विधवा होते किंवा टाकून दिली जाते त्यावेळेस तो बाप रडतो. आणि चौथ्यांदा रडतो म्हणजे आपली स्वतःची मुलं ज्यावेळेस बापाला आरे करायची भाषा करतात ना दादा, त्यावेळेस तो बाप रडतो. जीवनामध्ये चार वेळेस बाप आपला रडतो. म्हणून बाबा बाप काय आहे, आहे तोपर्यंत आपल्याला कळत नाही, गेल्यावरती मिळत नाही. बाप नावाची जी राशी आहे, आहे तोपर्यंत आपण काय नाही ते बोलून जातो, गेल्यानंतर आपल्याला क्षणाक्षणाला देखील क्षणाक्षणाला आठवण येते दादा. ठरलेलं उदाहरण सांगून जाते, प्रत्येकाच्या घरामध्ये आपलं कुणी असेल कुणी आपल्याला सोडून जातं त्यावेळेस आपल्या डोळ्यातल्या अश्रुधारा थांबत नाहीत. गेलं तीन महिने झालं आमचे बाबा म्हणजे आमचे आजोबा आम्हाला सोडून गेले. बघा, आहे तोपर्यंत आपल्याला काय चीज कळत नाही, सोडून गेल्यावर समजतं बाप म्हणजे काय असतो, बाबा म्हणजे काय असतं. बाबा गेले ना दादा, आमच्या घराचा आधार गेला, कुटुंबाची शान गेली. जोपर्यंत आहे तोपर्यंत जीव लावा. एकदा का ढगाआड गेला सूर्य आज नाही तर उद्या दिसेल, परंतु माती आड गेले आई बाप आपल्याला पुन्हा कधीच दिसणार नाही, पुन्हा कधी दिसणार नाही. म्हणून जोपर्यंत आहात ना दादा तोपर्यंत आई वडिलांना जीव लावा. गेल्यानंतर कितीही रडलं काही केलं तरी ते दिसत नाही दादा, अजिबात दिसत नाही. एवढा जीव लावतात ते आपल्याला लहानाचं मोठं करतात, परंतु सोडून गेल्यानंतर जेवढं काही त्यांनी आपल्याला लहानपणापासून जीव लावलाय ते सगळं सोडून ते आपल्याला सोडून जातात. काळाचा नियम आहे, प्रत्येकाला जायचं आहे, परंतु जाण्याच्या अगोदर जोपर्यंत आहात तोपर्यंत आई वडिलांना जीव लावा. असो, आपल्या सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपल्या कीर्तनाची नियोजित वेळ ही संपलेली आहे. सर्व.